महाराष्ट्र राज्याचे संवेदनशील मुख्यमंत्री माननीय एकनाथ शिंदे यांच्या नेतृत्वाखाली महायुतीचे सर्वात जास्त आमदार निवडून आल्याबद्दल चांदवड शहर शिवसेना व भाऊ चौधरी फाउंडेशन यांच्या वतीने चांदवड येथील कुलस्वामिनी श्री रेणुका माता मंदिरात आरती करून पेढे वाटून आनंदोत्सव साजरा करण्यात आलाय. यावेळी मातेस एकनाथ शिंदे साहेब हे महाराष्ट्र राज्याचे पुन्हा एकदा मुख्यमंत्री व्हावेत व चांदवड देवळा विधानसभेचे आमदार राहुल आहेर यांना मंत्रिमंडळात कॅबिनेट मंत्रिपद मिळावे असे साकडे घालण्यात आले आहे. याप्रसंगी शिवसेना तालुका प्रमुख निलेश ढगे, संदीप उगले, उपनगराध्यक्ष कविता उगले, शहर प्रमुख दीपक शिरसाट, शहर संघटक निखिल राऊत, उपशहर प्रमुख विनोद खैरे, उपशहर प्रमुख प्रदीप सोनवणे, कैलास शेळके, वाहतूक सेना तालुका प्रमुख बाळासाहेब वाघ, वैद्यकीय मदत कक्ष शहर प्रमुख मयूर राऊत, विभाग प्रमुख देवा बागुल, किरण वाघ, सुरेंद्र बागुल, वैभव आहेर, सनी परदेशी, ईश्वर बेलदार, ओमकार खैरे, महिला आघाडी शहर प्रमुख लीना महाले, भारती जाधव, पूनम बागुल, रश्मी शिरसाट, सोनल ढगे, योगिता बागुल, संगीता वाघ, प्रिया पाटील, कल्पना खैरे, साक्षी खैरे, शीतल परदेशी, अंकिता अहिरे आदी उपस्थित होते.
आई रेणुका मातेच्या पदस्पर्शाने पावन झालेल्या चांदवड आपल्या शहरामध्ये आपले भाऊ चौधरी साहेब त्यांच्या माध्यमातून हा उपक्रम घेण्यात आले आहे की शिंदे साहेब हे मुख्यमंत्री झाले पाहिजे. ते सर्वांचे लाडके भाऊ आहे. त्यांनी सर्व महिलांकरिता ज्या ज्या योजना आखल्या आहेत, शिक्षणाकरिता मुलींना बस, लेडीजला अर्ध तिकीट आणि 50% आरक्षण प्रत्येक महिलांसाठी दिलेलं आहे. त्यामुळे सगळ्या महिलांसाठी ते सगळ्यांचे लाडके भाऊ आहेत आणि ते पुन्हा मुख्यमंत्री बनले पाहिजे ही सगळ्यांची इच्छा आहे.
तसं महिलांना गृहउद्योगसाठी त्यांनी ज्या बचतसाठी त्यांनी म्हणजे आराखडा आखला आहे आणि प्रत्येक महिलांच्या त्यांनी 2100 रुपये आता बोलले की प्रत्येक महिलांनी ती आस धरलेली आहे. तर भाऊ चौधरींच्या माध्यमातून आम्ही हा कार्यक्रम राबवला आहे.
शिवसेना चांदवड तालुका शहर व भाऊ चौधरी फाउंडेशनच्या माध्यमाने आज रेणुका देवीच्या प्रांगणामध्ये आई रेणुका देवीला साकडं घालण्याकरता आम्ही सर्व शिवसैनिक महिला आघाडी या ठिकाणी उपस्थित आहोत. साकडं आमचं हेच आहे की महाराष्ट्राचे संवेदनशील मुख्यमंत्री आदरणीय एकनाथजी शिंदेसाहेब पुन्हा एकदा या महाराष्ट्राचे मुख्यमंत्री व्हावे व लाडक्या बहिणींना इथून पुढे भावाची साथ अशीच मिळत राहो याकरता महाराष्ट्राचे मुख्यमंत्री एकनाथजी शिंदे साहेबच झाले पाहिजे. याकरता आम्ही आज रेणुकाईला साकडं घातलेलं आहे. जय भवानी.
उत्तर महाराष्ट्र न्यूज नेटवर्कसाठी धनंजय पाटील, चांदवड.